नवापूर तालुक्यातील एकमेव असलेला तसेच तालुक्यातील शेतकऱ्यांना आर्थिक बाजूचा कणा म्हणून ओळख होती, परंतु काही वर्षापासून कारखाना बंद अवस्थेत आहे. त्याबाबत दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी प्रजाराज शेतकरी समिती, कम्युनिस्ट पक्ष, ऊस उत्पादक शेतकरी यांनी नवापूर तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले आहे. दिलेल्या निवेदनाद्वारे सन 2023-24 पासून आदिवासी सहकारी साखर कारखाना बंद असून आर्थिक वर्ष 2025-26 गाळप हंगाम सुरू करण्याची तसेच चर्चा विनिमय करण्याची मागणी केली आहे. तसेच दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी शेतकरी शिष्टमंडळ यांनी साखर कारखाना सुरू करण्याचे निवेदन दिले असताना देखील आजपर्यंत कारखाना सुरू करण्यासाठी हालचाल दिसलेली नाही. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी बांधवांचे प्रचंड प्रमाणात आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. सन 2025-26 या चालू आर्थिक वर्षात गळीत हंगाम सुरू करावा म्हणून प्रजाराज शेतकरी समिती, कम्युनिस्ट पक्ष, ऊस उत्पादक शेतकरी यांनी विद्यमान चेअरमन आदिवासी सहकारी साखर कारखाना तसेच संचालक मंडळ, विद्यमान आमदार, द्वारकाधीश साखर कारखाना शेवरे संचलित यांच्याकडे निवेदन दिले आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी ठीक 11 वाजता डोकारे संचलित आदिवासी सहकारी साखर कारखाना प्रांगणात हजर राहून प्रयागराज शेतकरी समिती, कम्युनिस्ट पक्ष, ऊस उत्पादक शेतकरी यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. जनहितार्थ म्हणून सदर कारखाना बंद झाल्याने अनेक कर्मचारी, ऊस उत्पादक शेतकरी यांचे अतोनात नुकसान होत आहे. तसेच विद्यमान चेअरमन, संचालक मंडळ, आमदार महोदय, द्वारकाधीश साखर कारखाना शेवरे मालक यांनी चर्चेअंती आदिवासी सहकारी साखर कारखाना सुरू करण्याची विनंती नवापूर तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना एका निवेदनाद्वारे केली आहे. आज रोजी प्रजाराज शेतकरी समिती, कम्युनिस्ट पक्ष, ऊस उत्पादक शेतकरी यांचे शिष्टमंडळ यांनी माननीय तहसीलदार, पोलीस निरीक्षक नवापूर, विद्यमान चेअरमन आदिवासी सहकारी साखर कारखाना, विद्यमान आमदार महोदय, द्वारकाधीश साखर कारखाना मालक सावंत यांच्याशी चर्चा सुरू केली आहे. लवकरच कारखाना सुरू होईल अशी अपेक्षा तालुक्यातील जनतेला आहे. निवेदनावर प्रजाराज शेतकरी समिती अध्यक्ष वाड्या गावित, सचिव सुरेशदादा फत्तेसिंग गावित, कांतीलाल महाऱ्या गावित, रमेश नामदेव बिराडे, कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड दिलीप गावित, धनजी रडत्या गावित, आसाराम गोना गावित, लाजरेश वसावे, मुकेश मंजी गावित, शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमोद हिमंत गावित, विनोद गावित, VIP पक्षाचे उमरसिंग दादा वसावे, मोहन वसावे, संजय वळवी यांच्यासह शेकडो शेतकऱ्यांचे निवेदनावर सह्या आहेत.
दिनांक 14/10/2025 रोजी मागच्या वर्षापासून आदिवासी साखर कारखाना डोकारे हे बंद असल्याने अनेक संघटनांनी तहसील कार्यालयावर निवेदन दिलेलं आहे. आम्ही प्रजासत्ताक आपलं प्रजाराज शेतकरी समिती, कम्युनिस्ट पक्ष मिळून आम्ही मागच्या वेळेस तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं, पण आता मधल्या पिरियडमध्ये जे संचालक मंडळ आहे त्यांना, लोकप्रतिनिधी आदरणीय आमदार शिरीषदादा नाईक साहेब यांना, तसेच द्वारकाधीश कारखाना मालक सावंतसाहेब यांना निवेदन दिलं आणि पुढच्या 17 तारखेला कारखान्याच्या परिसरामध्ये शेतकऱ्यांची सभा होणार आहे आणि त्या सभेत कारखाना चालू व्हावा या चर्चेसाठी आदरणीय भरतभाऊ गावित, चेअरमन डोकारे साखर कारखाना, तसेच द्वारकाधीश साखर कारखान्याचे मालक सावंतसाहेब, तसेच नवापूर तालुक्याचे प्रतिनिधी आदरणीय आमदार शिरीषदादा नाईक या नाईक साहेब यांनी सगळ्यांनी मिळून कारखाना चालू करावा अशी आमची मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी आम्ही पूर्ण तालुक्यातील शेतकरी, उत्पादक शेतकरी साखर कारखान्याच्या परिसरात बसणार आहे आणि ह्या विषयावर चर्चा करणार आहे. आम्ही वैयक्तिकरित्या भरतभाऊंशी चर्चा केली. भरतभाऊंचं म्हणणं असं आहे की कारखाना चालू झाला पाहिजे. शिरीषदादांशी चर्चा केली, शिरीषदादा म्हणताय कारखाना चालू झाला पाहिजे. द्वारकाधीश कारखान्याचे मालक सावंतसाहेब यांच्याशी चर्चा केली, ते मालक सांगतायत की कारखाना चालू झाला पाहिजे. आता चालू होण्यासाठी नेमकी वेळ कसली आहे, विलंब कसला आहे, ह्यासाठी आम्ही शेतकरी 17 तारीख, येणाऱ्या 17 तारखेला आम्ही कारखान्यावर शेतकऱ्यांचा मेळा घेतला आहे, तिथे बसणार आहे. आणि आदरणीय भरतभाऊ ह्यांना विनंती आहे की कारखाना लवकरात लवकर चालू करावा, जेणेकरून ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक पिळवणूक होणार नाही. आणि नवापूर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी गुऱ्हाळ चालू आहेत. हा गुऱ्हाळ मालकांनी स्वतःचे भाव ठरवून शेतकऱ्यांना मागच्या वेळेस ज्याप्रमाणे लूटमार केली तसे यावर्षी होऊ नये, शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक होऊ नये, यासाठी आम्ही प्रजाराज शेतकरी समिती, कम्युनिस्ट पक्ष आणि इतर समित्या, इतर संघटना ह्यासुद्धा ह्या मोर्चाला, आपल्या या आंदोलनाला किंवा या बैठकीला पाठिंबा देतील असे अपेक्षा आम्ही त्यांच्याकडनं व्यक्त करतो.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.